नमस्कार मंडळी, कशा आहेत तुम्ही सगळे? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि जस्ट आपल्या बाप्पाची आरती वगैरे सगळं झालं आहे आणि सकाळचा नाश्ता करायला बसलो आहे आम्ही. तर नाश्त्याला बघा आपलं काय काय काकू, हे फोडणीचा भात ना? हा बघा, भात आहे, चाय चाय संपली, चालला तो गेला. हां, आणि नैवेद्याला लापसी केलेली ती पण आहे. आणि गावाला खूप भूक लागते, त्यामुळे आम्हाला सगळं चालतं. तुम्ही बोलाल सकाळ सकाळ हे लोक जेवतात, तर जेवण नाही आमचा, हा नाश्ता आहे. <laughs> जेवण आमचं वेगळं आहे. तर चला, अशी सगळी सुरुवात आहे. पण गावा ठिकाणी असंच असतं. हे तर बाकी नुसतं खायचं, नुसतं खायचं, काय कामं नाहीत. आणि मुंबईला ना ह्याच्या अर्ध पण नाही खात आम्ही.
मला ठेव, मी दुपारी बघीन काय मला पाहता.
हा बघा, दुपारी बघीन. चुटकीचा काल लुक आम्हाला करायला नाही भेटला, तर आज करा ना चुटकी.
आज करायचं.
आज करायचं आहे बघा.
उद्या नको.
काय मस्त खातो. ए दे.
नाही का नाही का ती?
काय?
भात.
चमचा पाहिजे मला.
अच्छा, चमचा पाहिजे.
बघा, चमचा भेटला फायनली. तर आम्ही पटकन नाश्ता करतो आणि मग भेटतो तुम्हाला. म्हणजे बघा, नाश्ता वगैरे करून झाला आहे आमचा आणि वाल सोलायला बसलो आहे. आज जेवायला बिरडा भाजी असणार कदाचित, हा माहिती नाही. तेवढे सोलून झालेत पूर्ण आणि ते काम अजून सुरू आहे. तर पट्ट काम करतो. एक वाल सोलायला तिघी तिघी जणी आम्ही. बघा, पटकन काम होईल असं सगळं आहे. तर पटकन वाल वगैरे सोलतो आणि मस्त आज पण काहीतरी गेम वगैरे ठेवू आपण. हे बघा, चुकून धक्का लागला, सगळं पडला. चला, आता सगळं समेटते मी, नंतर शिव्या पडतील मला. हे बघा, तर म्हणजे बघा, जेवण वगैरे आम्ही सगळी आमची गँग चालली आहे बागेमध्ये आमच्या. तर चला, मस्त जाऊ आता बागेत. तर मंडळी बघा, आपला रस्ता आता सुरू झालाय फायनली. ग्रीनरी ग्रीनरी. गावाला आल्यावर आहे ना, जे सुख आहे ना ते मुंबईला नाही आहे. आम्हाला सगळ्यांना गावीच आवडतं, पण काय करणार, काहीच नाही करू शकत. सो गणपतीतच आम्ही येतो आणि मे महिन्यामध्ये. तर बघा, तो विरा होता ना आपला, तिथे आलो. खूप घाण आहे, खूप घाण आहे, कचरा कचरा कचरा. बघा, आलो आलो. हे भरलंय. अरे विहीर आहे ती, चल. अरे हो, हाय की नाही काय? हीच तर आहे बाप. इथे काय अशी काय कधी नाही बघितलं सर. तर गेट लावलंय वाटतं. असाच असाच टाक आणि चल. तर चला.
पकडणार नाही.
आलो बागेमध्ये. हे बघा. अरे मी पहिलेच बोलली पावसाचं चिखल असणार. ते मे महिन्यामध्ये कसं होतं आणि कसं झालंय.
कुत्र्यांची पिल्ल होती, चल जाऊन बघ.
नाहीयेत आता. इथे झोका बांधलेला आहे इकडून इकडे, तुटला तो.
रानने तोडला. नंतर रात्री कुत्रे झोपायचे.
ते बघा. आणि हे अळूवड्या कोणी लावल्या तेवढ्या चुटकी? या बघ, ते इथे हे जातं. साईटून चल, साईटून चल.
तिकडे काहीतरी लाल लाल आहे.
ही आमची बाग आहे, अशी सुंदर अशी आमची.
अरे ती बघ किती वरती आली आहे. ते बघ आयुष. अरे ही का, ही बघ पूर्ण भरले, पूर्ण भरले. ये दाखव.
मग भीतीच असते, भीती असते.
ते इथून जाऊ आपण.
कोण डुबलाच नसतं. नाही, तुला नाही येत, तू डुबशील तू.
ही काय आहे बघ. हे बघा, विहिरीच्या इथे आलोय आम्ही आणि हे मोटारचं घर आहे. म्हणजे जे मोटरचं घर आहे म्हणजे इथे मोटार मशीन वगैरे आहे. ते बघा, तिथे पाईप वगैरे दिसत असतील. मग मे महिन्यामध्ये आले ना, एक किती खोल आहे जवळजवळ ना आपले दोन माळ एक तरी असेलच खाली.
आपण याच्यात पोहू शकतो पण घाण आहे, आपण लगेच.
घाण आहे, इथून समजत पण नाही की तिथे विहीर आहे म्हणून. हे बघा, इथे समोर फक्त दिसत असेल.
हो ना, समोर ना माती वाटून नाही विहीर आहे.
समोर ना विहीर आहे ही. पाणी बघ पूर्ण ओव्हरफ्लो नाही बघा, पूर्ण जात आहे. आणि तिथे ना जास्वंदाचं झाड आहे, तिथे बघा फुलं आलेत, खूप सारे फुलं आहेत.
चला ये.
आपल्या बाप्पाला आपण घेऊन जाऊया.
गणू, थांब, थांब.
तर चला. तर म्हणजे बघा, तीन तीन आपल्याला फुल भेटलेत बाप्पासाठी.
पटे होतात.
तर तिथे दाखवलेले ना मी काढून आली. आणि पुढे खूप आहे पण मच्छर चावतायत ना. ए इथून नको, आपण जसे आलो तसेच जाऊ. इथून साईडून चला.
चिखल काय?
ए हवं खेकडा, हवं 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 हवं.
ई वाव!
ह्याला काहीतरी बोलतात. एक मोठा आहे डांगा, एक छोटा आहे. खेकडा भेटला फायनली. बघ बघ बघ, त्या बिळात खेकडे आहेत. साक्षी विचारत होतीस ना काय आहे काय. आम्ही नाही खाते, शी घाणेरडे लागतात. तर चला, आम्ही खाडीतले खेकडे खातो, ह्याला नाही खात. नको ना त्याला हे करूस. तर चला आता जाऊ आपण घरी. आपलं आंब्याचं झाड पण येते बघा.
दबदब.
झाली बघितली बाग. मच्छर चावते खूप, सो आम्ही येतो.
थोडं पुढे ये ना ती.
तर बघा, आलो आता बाहेर, कारण दुपार आहे आणि आम्हाला सुद्धा नंतर बाहेर दुसरीकडे जायचं आहे. आला दरवाजा लावला, दरवाजा बघ. आणि आता पुढे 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 हे चिंचेचं झाड आहे. पुढे नको जायला आपल्याला ना. हा.
इथं बघ, इथं कचरा आहे ना.
अरे बघा, इथे कचरा आहे, इथे पाणी नाही एवढं इथे.
थांबलेलं असतं.
इथे घाण असते.
आपण तिथून आलो आणि आता जातो इथे.
ए धवाळा काय पण बोलता तिथे एकच कर.
गप ना.
मी नाही शांत.
तर बघा, तिथून आलो आपण.
ते बघ माझा हिट बघ.
बघा, आपण फायनली बागेतून घरी आलोय.
मला मेन्शन कर.
आणि हे बघा, तसंच सगळं आहे. सगळी गँग परत आलेली आहे. जस्ट आमच्या बाजूला आहेत ना, त्यांच्याकडे बघा पर्शियन मांजर आहे.
हा, अरे पहिले कसला होता, पहिली कसली होती, असली होती, असली.
गाडी झाली बाकी झाली.
असली होती ती, पिल्ला वाटली त्याची.
हा, अशीच वाटली का विकली?
मांजर हा, दिली
बघा, आम्हाला तरी द्यायची.
हा.
अरे नाही, ते पहिली होती ती
काय खाते?
पिल्ला फुकट फुकट देतात आणि आम्हाला पाहिजे तर नाही.
महाग भेटे 10 हजाराला, 10-5 हजाराला भेटत पिल्ल.
ना ना. तर बघा,
तो आहे, तो तीन आहे.
तर मंडळी मस्त जेवण वगैरे आलोय आम्ही इथे आमच्या तळ्यावर आलोय. मी बोललेली ना तुम्हाला की आमच्या चुटकीचा म्हणजे ऋतुजाचा आम्हाला कोळी लुक करायचा आहे. साडी वगैरे मेकअप वगैरे सगळं केलं आहे आणि आमची मॉडेल बघा तयारच आहे. ह्या चुटकी कशी आहे? मस्त आवडला का लुक?
हो, आवडला बी.
एक नंबर ना? बघा, आमची नवरीच दिसते पूर्ण. मागे फिर आहे बघा, वेणी पण अशी घरातच बनवली आणि तिला घेऊन आलो आम्ही इकडे आमच्या तळ्यावर घेऊन आलो शूटसाठी, म्हणजे नॉर्मल असे फोटो वगैरे काढू तसं सगळं मस्तीसाठी.
काहीतरी खात होतं.
ती बोलत होती मला की खूप दिवस मला कोयलूक कोयलूक करायचं आहे, मी केलेला तसा, तर तसंच तिला गेटअप केला आहे. तर चला आता पटकन तिचे फोटो वगैरे काढू आणि मग भेटतो तुम्हाला.
इथून असं गोल गोल राऊंड. ए, असं कर ना.
तर म्हणजे बघा आलोय विहिरीवर आणि मेन म्हणजे आमचा फायनली शूट करून झालंय.
हे बघ चुटकी, असं असं असं.
सगळे फोटोज वगैरे आम्ही काढून घेतलेत. चुटकी किती फोटो काढलेस?
50.
50 एक. ही ही आमची मॉडेल आहे ना ही, ती खूप नखरेवाली आहे, तर तिला खूप फोटो लागतात. तर सो आमचे सगळे फोटो वगैरे फायनली काढून झाले. आणि बघा आपली
चला ना.
तू तू इथे उभी राहा.
विहीर. कंटाळलो आम्ही. कंटाळलीस ना चुटकी? घरी जायचं आहे ना?
हो, कंटाळलो.
कंटाळलो, चला घरी. आपण दोघी घरी जाऊया. तर म्हणजे बघा फायनली आमचं शूट कंप्लीट झालंय. चुटकीचे 2-3 आहेत ना फोटो, मी तुम्हाला दाखवीनच आम्ही त्याचा लुक कसे, म्हणजे फोटो कसे काढलेले ते.
कशी माहिती, तू इथे उभी राहा आणि मी इथे उभी राहा. ऍक्शन देते.
नंतर भेटू आपण, घरी गेल्यावर भेटतो तुम्हाला आता. चला बाय. तर म्हणजे बघा तळ्यावरून फोटोशूट वगैरे करून आलोय आम्ही आणि ते परत आम्ही आज चायनीज बेल खायला बसलोय. हे बघा चायनीज बेल, इथे सूप आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे मम्मी?
आमची
पॅटीस. तर बघा असं सगळं आहे. आणि इथलं चायनीज बेल ना एक नंबर भेटते म्हणून आम्ही रोज खातो. हा डायरेक्ट वाडगाच. मी काय घेतलं नाही का, आता धुवायला लागतं आणि इथे गावाला पाणी नाही आमच्याकडे जास्त.
नाही, मी याच्यात टाकणार आहे. नाही नाही नाही.
आणि कोलिन बाय बघा कधीपासून ही रेडी झाले. चुटकी, ए चुटकी, चुटकी कंटाळलीस?
हो, कंटाळलो.
कंटाळली आता ती, आता सोडेल सगळी साडी.
तर तिला खूप दमवलं आम्ही, इकडे फोटो काढ, तिकडे फोटो काढ करून शेवटी ती कंटाळली आता. तर आता बघा मस्तपैकी तर खातो.
ए मम्मी,
आणि आता आमच्या इथे गेम आहे, तर ते बघू आपण.
मम्मी.
या तुम्ही पण खायला. तर बघा, आपले बाबा पण मुंबईवरून आलेत. बाबा आलात? 2 दिवसांनी आले आता हे. आणि आता आपल्या बाप्पाची आरती इथे सुरू करतो. तर चला, आज मोठी आरती ना बाबा?
हो.
आज बाबा आलेत म्हणजे आज फुल जोशमध्ये आरती घेणार. करूया आपण आपल्या बाप्पाचा. आता आजचा दिवस आहे, उद्याचा दिवस आहे आणि मग हा लास्टचा दिवस आहे, परवा विसर्जन आहे.
दिवस एक
न बाबा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 गणपती बाप्पा
हरे हरे. मोरया. वाट लावतात पोरं.
सर्वांगी सुंदर.
झोपेतून उठवली. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा असं फुल असा मस्तीचाच व्लॉग होता. आणि आता जस्ट तुम्ही बघितलं असेल आधी की राणे आलेला, त्यांनी चुटकीला झोपेतूनच उठवला पूर्ण. खूप धमाल. आणि रात्री आता आम्ही 12 वाजेपर्यंतच होतो, पण नंतर पोलिसांची गाडी आली म्हणून आम्ही आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय, गुड नाईट, शुभरात्री.
काल 12.